शौचालय आहे ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे कोणाची या ठिकाणी आपण पाहू शकता हे कपडे हे बेड या या गाज्याचा संसार आहे आतमध्ये जेवण बनवलं इतर कोणी पुरुष या ठिकाणी जर बसलेले असतील आणि महिला भगिनी रात्रीच्या शौचालयाला जात असतील तर ते त्यांच्यासाठी सुरक्षित आहे का नार... मी मनीषा तुपे राष्ट्रवादी मुंबई महिला कार्याध्यक्ष श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त आज आपण हो। या ठिकाणी किन्नीवाडी नगर समर्थ गार्डनच्या समोर हे जे मुंबई महानगरपालिकेचं शौचालय आहे सार्वजनिक या ठिकाणी आपण आलेलो आहोत अतिशय धक्कादायक प्रकार मी विभागामध्ये फिरताना या ठिकाणी पाहिला महानगरपालिकेचं शौचालय आहे विभागातल्या या सगळ्या महिला भगिनी दिवसा अपरात्री शौचालयाचा वापर करत असतात शौचालय म्हटलं की ती सुरक्षिततेची जागा महिलांसाठी असली पाहिजे परंतु या ठिकाणी भयानक परिस्थिती अशी आहे आपण पाहू शकता या शौचालय हे बी एम शौचालय आहे ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे कोणाची या ठिकाणी आपण पाहू शकता हे कपडे हे बेड या गाद्या या ठिकाणी संसार आहे जेवण बनवलं जात आहे आणि हा जो हा जो पडदा तिथे या ठिकाणी दिसतोय त्या पडद्याच्या आतमध्ये त्या पडद्याच्या आतमध्ये शौचालयाच्या खोल्या आहेत आणि महिलांना या पडद्याच्या आतमधून आपण या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी पाहू शकता शौचालयाची अवस्था आतमध्ये शौचालयाची खोल्या आहेत माझा बीएमसी ला प्रश्न आहे की हे शौचालय आहे ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आपण मला सांगा की या अशा अवस्थेमध्ये विभागातल्या महिला भगिनी असतील लहान मुली असतील यांच्यासाठी हे सुरक्षित आहे का या ठिकाणी जे कोणी इथे राहत असतील त्यांच्या घरामध्ये पुरुष असतील किंवा विभागातले सुद्धा इतर कोणी पुरुष या ठिकाणी जर बसलेले असतील आणि महिला भगिनी रात्रीच्या शौचालयाला जात असतील तर ते त्यांच्यासाठी सुरक्षित आहे का जर या ठिकाणी कोणाच्या बाबतीमध्ये काही वाईट घटना घडली तर या घटनेला बी एम सी सर्वतोपरी जबाबदार असणार आहे या विभागामध्ये हा जंगल राज चाललेला आहे लोकांना त्यांचे अधिकार माहीत नाही आहे लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना नाही आहे लोकांना हेच माहीत नाही आहे की या अशा अवस्थेमध्ये आपण शौचालयाचा वापर करणं हे धोकादायक आहे परंतु कुठे जायचं कोणाला सांगायचं कसा आवाज उठवायचा या भावनेमधून लोक हे गप्पपणे सगळं सहन करत आहेत माझा बीएमसीला प्रश्न आहे मला याच्यावर लवकरात लवकर कारवाई पाहिजे धन्यवाद